ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 1 ड चे अपक्ष उमेदवार श्री रवि घरत हे महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये नागरिकांसमोर मतांचा जोगवा मागत आहेत. या ठिकाणी हाता नारळाचं चिन्ह घेऊन ते निवडणुकीला सामोरं जात आहेत. ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 1 मधून ते नागरिकांसमोर जात आहेत. या परिसरामध्ये अनेक महत्त्वपूर्ण कामं होणं अद्यापही बाकी आहे. गेल्या अनेक वर्षांपासून आपण नागरिकांना वेळ देत आहोत, नागरिकांची कामं करत आहोत. ऑफिसमध्ये कायम नागरिकांसाठी उपलब्ध असतो. त्यामुळे निश्चितपणे नागरिक आपल्यावर विश्वास व्यक्त करतील असा विश्वास रवि घरत यांनी व्यक्त केला आहे. या परिसरामध्ये उत्कृष्ट दर्जाचं एक हॉस्पिटल उभारणं हे आपलं ध्येय असल्याचं रवि घरत यांनी सांगितलं.
अतिशय चांगला वातावरण आहे आणि जनतेनेच मला सांगितलेलं आहे का एवढा तू काम करत असतो तर तू एकदा चान्स घे आणि निवडणुकीला सामोरे जा. आता आमची विकास कामं जी मुद्दे आहेत आमचे, कारण मी जो ऑफिसला टाईम देतो आणि माझा स्टाफ जो टाईम देतो आणि वॉर्डातले प्रश्न सॉल्व्ह करतो, एकही नगरसेवक तेवढा ऑफिसला टाईम देत नाही आणि ऑफिसला बसत पण नाही. प्लस आमच्याकडे मेन प्रॉब्लेम आहे ट्रॉफिकचा आणि पाण्याचा. आणि आमच्याकडे जसा ठाण्यामध्ये हॉस्पिटल आहे, सिव्हिल हॉस्पिटल झाला, शिवाजी हॉस्पिटल झाला, तसा घोडबंदर रोडला एक हॉस्पिटल होणं गरजेचं आहे. वॉर्ड ऑफिसही आमचा माजिवड्याला आहे. आमच्या घोडबंदर रोडची पब्लिकला माजिवड्याला जायला लागतो. एवढे डेव्हलपमेंट होत आलेले, बिल्डिंग झाल्या म्हणून काही डेव्हलपमेंट झाला नाही, पण ज्या मूलभूत गरजा आहेत सर्व सोसायटीतल्या रहिवाशांना, आमच्या गाववाल्यांना सर्वांना माजिवड्याला जायला लागतो, सर्व लांब जायला लागतो. त्यांच्यासाठी मूलभूत गरजा ज्या आहेत गव्हर्नमेंटच्या, त्या मला निवडून आल्यानंतर पहिल्या त्या मूलभूत गरजा आहेत त्या वाघबीलमध्ये 1 नंबर विभागामध्ये विकास करून मला दाखवायचे आहेत.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.